नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सुपणे तालुका कराड गावचे दीपक उर्फ प्रकाश आकाराम पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सभापती पदाकरिता एकच अर्ज आल्याने निवडणूक निर्णय तथा अध्यासी अधिकारी यांनी ही निवड बिनविरोध झाल्याचे घोषित केले. सदर निवडणूक कामी निवडणूक निर्णय अधिकारी तथा अध्यासी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कराडचे संजय जाधव तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून व्ही बी मोरे यांनी काम पाहिले. सभापती निवडीच्या सभेस उपसभापती संभाजी चव्हाण, विजयकुमार कदम, दयानंद पाटील, विनोद जाधव, उद्धवराव बाबुराव फाळके, मानसिंगराव जगदाळे, सर्जेराव रामचंद्र गुरव, संभाजी श्रीरंग काकडे, राजेंद्र रमेश चव्हाण, नितीन भीमराव ढापरे, शंकरराव व सतीश दिनकरराव इंगवले, जयंतीलाल मनोभाई चतुरदास पटेल, जगन्नाथ बळी लावंड, गणपत आबासो पाटील आदी संचालक व संस्थेचे प्रभारी सचिव आबासो पाटील यांची उपस्थिती होती. निवडीनंतर नवनिर्वाचित सभापती प्रकाश पाटील यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी, स्वर्गीय विलासकाका पाटील, स्वर्गीय शामराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले,
तालुक्यातील ज्या शिखर संस्था आहेत त्यामध्ये सगळ्यात अग्रक्रमानं नाव घ्यावं अशी शिखर संस्था कराड तालुका शेती उत्पन्न बाजार समिती आहे. आणि या बाजार समितीचं संगोपन असेल, अगदी म्हणजे प्रत्येक गोष्ट, गाळे असतील, नवीन जमीन अधिग्रहण असेल, जनावरे बाजार असेल, भाजीपाला मंडई असेल, फळ मार्केट असेल, या सर्वांची तीस वर्षापूर्वी भविष्याकडे वेध घेऊन काकांनी या जमिनी अधिग्रहण केल्या, शासकीय नियमाप्रमाणे सगळ्या जमिनी अधिग्रहण केल्या आणि जुनं जे बाजारावर होतं ते कमी पडेल असं त्यांना वाटलं, त्यांना दूरदृष्टीने त्यांनी तो निर्णय घेतला आणि ते आज मोठ्या स्वरूपात आपल्याला त्याचा कराड तालुक्याच्या शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी भाजीपाला असेल, फळे फ फळे फुले असतील किंवा जनावरे बाजार असेल. आज कराड तालुक्यातला जनावरे बाजार हातकणंगलेच्या बाजारानंतर, पंढरपूरच्या बाजारानंतर हा बाजार गणला जातो. एक भविष्याकडे वेध घेऊन शेतकऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन काकांची दृष्टी ठेवून मग कृषी उत्पन्न तेच कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीची चांगल्या पद्धतीनं पायाभरणी केली. त्याचाच एक परिपाक म्हणून काकांच्या संकल्पनेतून या राज्याचे पहिले मुख्यमंत्री आणि देशाचे सन्माननीय नेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, या भूमीचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या नावानं त्यांच्या स्मृती दिनादिवशी कृषी प्रदर्शन भरवलं जातं. जवळपास सुरुवातीला लहान स्वरूपात सुरू झालेले कृषी प्रदर्शन जिल्हा राज्यस्तरीय जिल्हास्तरीय न राहता विभागीय स्तरीयवर न राहता राज्यस्तरीय असं मोठं प्रदर्शन झालेलं आहे. जवळपास दहा लाखाच्या आसपास पाच दिवसात लोक भेट देतात या प्रदर्शनाला. एवढी मोठी ही संकल्पनासुद्धा स्वर्गीय लोकनेते विलासकाका पाटलांनी लोकनेते त्यांच्या नावानं, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नावानं सुरू केली. आज त्याचाच परिपाक म्हणून आम्हाला इथं संधी मिळाली. काकांची संकल्पना सामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यायचं. तुम्ही विकासराव तुम्ही सांगितलं बहात्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला माझ्या वडिलांना स्वर्गीय काकांनी कराड तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून संधी दिली. आज बरोबर पन्नास वर्षांनी त्यांचेच सुपुत्र त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून चाललेले आहेत आणि मला पन्नास वर्षानंतर कराड तालुका शेतकरी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होण्याची संधी त्यांनी दिली. मी आदरणीय काकांच्या स्मृतीला अभि अभिवान अभिवादन करतो.
लोकनेते विलासराव पाटील काका यांच्या मार्गदर्शनाखाली सुपणे गावचे आकाराम पाटील हे एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली कराड तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन झाले होते. आज बरोबर पन्नास वर्षांनी उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आकाराम भाऊ यांचे सुपुत्र प्रकाश पाटील यांची वर्णी कराड बाजार समितीच्या सभापतीपदी लागली आहे. तब्बल पन्नास वर्षांनी असा हा योग जुळून आला आहे. Y Z India T V, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.